तरी पण शांत आहे का तर
हिचं नाव काय?
तिचं चैताळ.
चैताळ. ती आंधळी.
ती आंधळी.
2 नंबर बसलेली सुरभी.
सुरभी.
आणि
ही रॉकेट.
ही रॉकेट.
रॉकेट.
हां.
आणि याची मुलगी?
रॉकेटची मुलगी ही समोर आहे इकडे बाहेर ती.
रॉकेटची मुलगी समोर आहे.
हां.
हां.
ही मुलगी रॉकेटची. आणि ही
ही रायबाग.
रायबा.
हां, रायबाग.
आणि तिची मुलगी?
तिची मुलगी तिथे एक आहे, तिकडे एक आहे, दोन आहेत तिच्या मुली.
तिची मुलगी तिकडे आहे.
आणि ही मुलगी कोणत्या गायची?
ही आंधळीची,
ही मुलगी ती आंधळी गायची.
आंधळी गायची पारी.
आंधळीची रुजूला.
रुजीला.
बर. आणि ही
ही तुलसी.
ही तुलसी आमच्या म्हातारी घ्यायची, म्हणजे जी एक्सपायर झाली ती.
तुळशी. आता यातली ह्या गायचं नाव?
ही हिरा, ही चैताळची मुलगी आहे.
ही चैताळची मुलगी.
हां, हिरा त्याकडची.
हिरा.
हां, उठू की कल्याणला उठू.
हां हां हां.
कल्याण, कल्याण उठ.
चैताळ. कल्याण.
हां, ही कल्याण, ही रायबागची मुलगी आहे.
उठ गौरी.
कल्याण.
चित्रा उठ.
तिकडं हां,
रायबागची मुलगी आणि कल्याणची मुलगी. हे कल्याण कोण आहे मुलगी?
रायबागची मुलगी.
दोन्ही पण
नाही, ती पलीकडची गौरी, ती रॉकेटची मुलगी आहे.
गौरी. रॉकेटची मुलगी.
हां,
पुढे या. पुढे या.
ही चित्रा.
हे चित्र गाई व्यवस्थित दिसतात ना?
हां, ही चित्रा आहे.
व्यवस्थित दिसतात असं खाली बघून या. हां.
ही जी मुलगी, ही हरणी, ही एक आहे आणि ही एक आहे मुलगी.
चित्र. हां. बरं बरं.
ही दुर्वा.
दुर्वा. हां. आणि
ही हरणी, ही जी मुलगी आहे
त्या दोन
ही
चित्राची.
ह्याच्याच मुली पहिल्या दुसऱ्या
चित्राची मुलगी. हां. आणि ही हां
ही पौर्णिमा आहे, तिची आई लंपीत एक्सपायर झाली आहे.
ही पौर्णिमा.
हां,
नावात पौर्णिमा. हां. आणि
ही लक्ष्मी आहे, ही चैताळची मुलगी आहे.
ही लक्ष्मी चैताळची मुलगी.
हां, आणि ती श्रावणी आहे, ती रायबागची मुलगी आहे.
बर. श्रावणी रायबाची मुलगी.
रायबागची. हां, ही सुरभीची मुलगी आहे.
आणि ही
सुरभी ती यालेली गाई आहे ती.
सुरभी व्यायलेल्या गाईची मुलगी.
हां हां, ही चित्राचीच मुलगी आहे.
हां. ही चित्राची मुलगी.
हां, ही कल्याणची मुलगी आहे.
हां. आणि ही कल्याणची मुलगी.
हां,
बरं. आणि ही
हे चैताळची मुलगी आहे.
चैताळची मुलगी. बरं.
आणि ही पण कल्याणचीच मुलगी आहे.
ही सुद्धा कल्याणची मुलगी.
कल्याणची मुलगी. हिला कुत्र्यानं फाडलं वगैरे होतं भरपूर.
हां. बरं
हिला भरपूर असं मुलासारखं हे करून
बरं.
ही आता तिचं काय
6 महिने त्याच्या कष्ट घेऊन तिचं
हां.
ही आता इथं वशिंड फाडलेलं आहे, साईडचे काना फाडलेले, शेपूट तोडले,
हे केले, जगवले ते. कानं शेपूट तोडलं, हे गोटा नाही इथला, इथे फाडलंय,
पाठीमागचं हे फऱ्यावर इथं हे असं फाडलं, असं लचकाच तोडला होता असं.
सगळं शरीरावर सगळं हे झालं होतं.
बरं. त्या ठिकाणी गटर कमी आहे, ते गटर कधी करून घेणार परत?
हे आता आता मुरुम टाकून पिचिंग करून घेणार आहे.
नाही, इथं कोबा, इथं परत गव्हाण करून घ्यायचं, इकडे खाली येणार आहेत ते.
हां. मग आता ही पडणारे लघवी सकाळची कलेक्शन करताय तुम्ही?
ते सकाळी करतोय ते.
सकाळची कलेक्शन करतोय.
फक्त दिवसभराची पडते ना लगेच?
नाही, दिवसभराचं कसं असतं, दिवसभर गाई चरायला जाते
दिवसभराची नाही, दिवसभर चरायलाच जातात ना
डोंगरात.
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 बर,
समोर
मग कसं असतंय, जिथं
डोंगर दाखवा,
सिद्धोबा डोंगर आहे.
गाय गाईल तिथं गाईला काहीतरी द्यायला लागते.
डोंगर दाखवा. हां हां, म्हणजे त्या डोंगरात तिकडं,
हा, मग त्या डोंगरात पण तिथं काहीतरी दिल्याशिवाय तिथं उगवणार नाही गाईला पण.
म्हणजे जो समोरचा मोठा डोंगर दिसतो
हां,
हा, समोरचा मोठा डोंगर
तिकडं जातात.
सिद्धोबाचा डोंगर आहे,
म्हणजे ह्या सगळ्या गायी
दिसतो तिथं
तिकडे चरायला जातात रोज.
सिद्धोबाच्या डोंगराला चरायला जातो.
सिद्धोबाच्या डोंगराला चरायला जातात सगळ्या. ठीक आहे. आणि तुम्हाला ब्रिडिंगला बुल हाय?
बिल्डिंगला हा बुल आहे.
हा, ब्रिडिंगला हाय.
हा बुल ब्रिडिंगला हा
हा, याच्या आईचं 11 लिटरचं रेकॉर्ड आहे दुधाचं.
तिच्या आईचं.
हा, बस
हां, उठ रे, कशा
शिंग एक एक वीतभर त्याने उकरून मोडून घेतलेत ते.
बर. ह्यो पण गाईंच्या बरोबर फिरायलाच असतो.
म्हणजे 11 लिटर गाईच्या दुधात म्हणजे हे बी आहे.
मिल्किंगचं हां बी आहे.
हा, बी आहे.
चांगली गोष्ट आहे. मग तुम्ही चेक केलं का परत याच्या पोटी झालेल्या कालवडींना किती दूध आलं?
नाही, आत्ता आमच्यात आत्ता म्हणजे गाप जाणार म्हणा त्या.
हे जी ज्या कालवडे आहेत त्या,
हां
ज्या ज्या कालवडे आहेत ह्या लहान, ह्या ह्याच्या कालवडे आहेत आत्ता.
हां, याच्या कालवड.
हां, ह्याच्या कालवडे आणि त्या कालवडे आहेत.
अजून एक वर्ष 2 वर्ष जायला लागणार.
हां हां हां
तो आमचा दुसरा वळू होता सोन्या म्हणून, तो काळा मोरा होता, त्याच्या त्या कालवडे आहेत त्या मोठ्या आहेत त्या.
हां, ते कुत्र्यानं कट केलेले कालवड्याची हिचीच का?
ही ह्याचीच आहे, ह्याचीच आहे.
त्याचीच याचीच
आणि ते कुठल्या गाईचे नाव परत एकदा सांगा.
ती परत ती कल्याणचीच आहे,
कल्याणची.
कल्याण म्हणजे 2 नंबर गाय,
हां, 2 नंबर गाय
2 नंबर गाय.
कल्याणची मुलगी आहे ती.
हां, कल्याणच्या त्या दोन मुलीच आहेत त्या, बावरी आणि ती जवळजवळ आहेत त्या.
कल्याणची मुलगी, जवळजवळ आहेत त्या.
हां, त्या जवळजवळ.
हां, आणि कल्याणची आई आहे इकडे रायबाग, काळी काळी मोरी.
रायबा म्हणजे हां, काळी मोरी.
हां, ती 3
ही काळी मोरी का ती
हाट शिंगाची,
नंबरची फटाक.
3 नंबरची काळी मोरीची ती कालवड,
हाट शिंगाची.
हां,
कल्याण
ही काळी मोरी.
काळी मोरी.
हां,
आणि हिची बहीण इकडं, ही काळी मोरी, कल्याणची काळी मोरी 1 नंबरची
एकदम कडक. 2 नंबर का तिची बहीण.
1 नंबर तिची बहीण.
बहीण कल्याणची.
रायबागच्या त्या 2 मुली
ठीक आहे. आणि तुम्ही जे मगाशी म्हणलात नावं घेतलीत प्रोडक्ट, ते दाखवा.
ओळखते इकडं औषध आपली इकडं तुम्ही काही
विक्रीसाठी उपलब्ध आहेत का?
विक्रीसाठी आहेत उपलब्ध.
विक्रीसाठी आहेत की.
रात्री झोपल्यावर तुम्ही गौऱ्या पेटवले तर लय भारी झालं. रात्री एक सुद्धा ढास चावला नाही.
निवांत झोप झाली.
हे आपले औषध तयार करायची, गोमूत्र अर्क तयार करायची रूम आहे.
हा.
तिथं आपण गोमूत्र अर्क तयार करतो. आज लावलेलं नाही थोडं.
हे राजीवजी दीक्षित साहेब, राजीवजी दीक्षित साहेब यांच्या विचाराच्या अनुषंगाने गोशाळा म्हणा, खिलार गाई सांभाळणं म्हणा, किंवा खिलार गाईमधून व्यवसाय कसा करायचा, खिलार गाईंच्या प्रत्येक गोष्टीतून आपल्याला फायदा म्हणा, नफा म्हणा, किंवा नेटवर्क म्हणा, किंवा माणूस म्हणा, म्हणजे जे काही धडपडत आहे त्यातनं खरंच कारणी लागत गेलं पाहिजे. ते हे या व्यक्तीच्या विचारातून घडतंय आणि ह्या व्यक्तीच्या विचाराच्या आधारे आपण सर्वजण धडपडतोय.
बरोबर आहे.
गाय बची तो फिर से ऋषि और क्रांतिकारी पैदा होंगे और तभी भारत सोने की चिड़िया नहीं सोने का शेर बनेगा. स्वदेशी और स्वावलंबी भारत के प्रणेते राष्ट्रबंधू श्री राजीव भाई दीक्षित. तर यांच्या व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा जास्त माझा प्रकाश पडत गेला आणि मग नंतर मी या कामाला भर दिला. ठीक आहे, दाखवतो.
हां, त्यामध्ये गोमूत्र असतं.
हा, गोमूत्र.
हां, एक मिनिट दाखवतो.
ते उघडताय का?
नाही, ते लॉक केले.
लॉक असते का?
नाही, ते केले, गोमूत्र टाकून लॉक केले.
हां, गोमूत्र टाकून लॉक केले.
हां, लॉक केले.
हां.
यामध्ये गोमूत्र असते.
हं.
गोमूत्र परत काष्ट औषधी असतात, म्हणजे कोणत्या आजारावर औषध काढायचं आहे ते.
हं, हं.
त्यानंतर गॅसला बॉइलिंग देऊन बॉईल केल्यानंतर यातलं जे बाष्पीभवन होऊन वाफ येते ते इथं पाणी त्या वाफेला थंड करायचं काम करतं.
हं. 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 हां, हां.
आतमध्ये कॉईल आहे आणि त्या पाण्याचं रूपांतर परत
बरं. हं.
वाफेचं रूपांतर परत तिकडं पाण्यात होऊन.
वाफेचं रूपांतर पाण्यात होतं आणि पुढं पडतं ठेम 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 ठेम.
बरं बरं, या नळीतून.
ह्यातून वाफ येते, हे पाणी वाफेला पाणी करतं परत थंड करून आणि पुढं ठेम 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 असं गोमूत्र अर्क तयार होतो.
हो हो. थंड करतं आणि त्यातून अर्क बाटल्या भरल्या जातात.
मग अर्क
हां, त्यातनं अर्काच्या बाटल्या भरल्या.
मला अर्क दाखवा, प्यायला येतो ना आता सध्या?
हा देतो की प्यायला तिकडे
देते.
आता सध्या या ठिकाणी असेल तरी द्या प्यायला.
त्या तिकडे देतोय की.
बरं. आणि हे काय कपाट?
हे कपाट आणले हे.
बरं, थोडं भरू नका जास्त, नॉर्मल. हे अर्क आहे.
हां, अर्क आहे. हा,
हे टोपणान पिता येत ना, दुसऱ्या टोपणात काढा.
यातले लहान टोपणात यातून प्यायला. ते खाली फाटले त्यामुळे.
मग त्याचं प्रमाण किती असावं प्यायला?
त्याचं अनुशपोटी 20 मिली सकाळी उठल्या उठल्या.
ते पेशंटच्या ह्याच्यानुसार डोस देतोय.
म्हणजे गोमूत्र अर्क याचा अर्थ आहे की डायरेक्ट गोमूत्रामध्ये जेवढी तीव्रता असते ती तीव्रता जरा कमी करायची.
नाही, ते दुसरं पण आहे ना
कमी करायचे. सगळ्यात महत्त्वाचा विषय कसा आहे, सिटीमधल्या लोकांना गाय पाळायला जमत नाही, तिथं ताजं गोमूत्र मिळत नाही.
हां, बरोबर. हां, बरं.
मग त्या माणसाला पण गोमूत्र प्यायचं आहे, मग
हां,
त्या लोकांना.
त्याच्यासाठी ही संकल्पना आहे मग.
म्हणजे हे जास्त काळ टिकतं
हां, जास्त काळ
लाईफ आहे, लाईफ.
आणि ते जास्त काळ ठेवल्यावर उग्रता वाढत जातं, कठीणता वाढते.
हां, ताजं गोमूत्र उग्रता म्हणजे पकडल्यानंतर 2 तासापर्यंत पिऊ शकतोय आपण.
त्या
हां,
2 तासानंतर पिऊ शकत नाही. त्याच्यात काय होतं, 2 तासानंतर अमोनिया वाढतोय. अमोनिया वाढला की ते मग आपल्या शरीरात गेलं तर पित्त वाढतंय आपलं.
आपलं पित्त वाढतं.
मग त्यामुळं
बरं बरं. मग 2 तासाच्या पुढं गोमूत्र पिल्यावर पित्त वाढतं आणि 2 तासाच्यात आपण पिऊ शकतो.
पित्त वाढतं. हां, सकाळी ते पण कसं असतंय, गोमूत्र पिण्याची पद्धत असते. सकाळी ब्रह्ममुहूर्ताला सकाळी 4:30 ते 6 या वेळेतलं गोमूत्र जे मिळतंय आपल्याला ते एकदम म्हणजे एकदम औषधी असते.
हं, हं. 4:30 ते 6.
6.
हां,
ह्या ब्रह्ममुहूर्तातलं गोमूत्र हे आपल्या शरीराला चांगलं.
गोमूत्र चांगलं.
चांगलं असतं.
आणि ते गोमूत्र औषधी होण्यासाठी गाईला कमीत कमी एक 2-3 तास चरायला म्हणा, समजा शेतकऱ्याची गाय आहे ती काय चरायला नेऊ शकत नाही, पण बाहेर उन्हात बांधू शकतो.
बरं.
एक 2-3 तास बाहेर उन्हात बांधलं पाहिजे त्यांना.
म्हणजे ऊन सावलीत मिक्स असे बांधलेली गाईचं गोमूत्र प्यायचं.
ऊन
सूर्याकडनं जे येणारे गोकिरण आहेत ते गोकिरण तिच्या पाठीवरती शोषली जातात.
हां.
गाईच्या पाठीवर ताम्रपटल असते, त्या ताम्रपटलावरती शोषून गाय त्याच्या
बरं.
शोषल्यानंतर
माध्यमातून तुमचं शेण, गोमूत्र असू दे, दूध असू दे, ते औषधी तयार करून तुम्हाला देत असते.
बरं.
मग ते कसं आहे, ते तुम्ही जर गाय सावलीत बांधला तर तिच्या अंगावर ऊनच पडणार नाही. ऊन नाही पडलं तर ते औषधी गुणधर्म जास्त उतरणार नाही तिच्यात.
ते औषधी गुणधर्म उतरत नाहीत ना.
म्हणजे सावलीला बांधणाऱ्या गायी ह्या आपण फक्त त्या डोळ्याला दिसण्यासाठीच बांधल्या जातात,
हां
हां,
हां हां
त्याचा वापर करता येत नाही,
वापर करता येत नाही.
वापर करताय.
म्हणून त्या ऊन सावलीत बांधायच्या.
ऊन सावलीत बांधायचे,
ऊन हे लागलंच पाहिजे गाईला.
आणि गोमूत्र अर्क किती दिवस राहू शकतं?
गोमूत्र अर्क
गोमूत्र अर्क किती बी वर्ष ठेवा, त्याला काही एक्सपायर नाही, एक्सपायर
एक्सपायरी नाही,
खराब होत नाही,
नाही,
खराब होत नाही.
खराब होत नाही.
खराब होत नाही.
बरं, काय किती ml ची बॉटल आणि किती रुपयाला देऊ शकता तुम्ही?
आम्ही अर्धा लिटरची बॉटल आहे, अर्धा लिटर बॉटल 200 रुपयाला विकतोय,
अर्धा लिटर बॉटल
200 रुपये.
200 रुपयाला.
200 रुपयाला विकतात आणि
हां, आणि 1 लिटर.
आणि 1 लिटर 350 रुपयाला देतोय.
350 रुपये देतात.
हां
याचे दर हे कशाच्या आधारे ठरवले तुम्ही जात?
याचे दर हे आम्ही काय केलं आहे, गाईचा दिवसभराचा खर्च म्हणा, बाकीच्या गाईंचा सगळा खर्च, हे सगळं टोटल कॉस्टिंग काढून त्याच्यावरती आम्ही ते दर ठरवून ठेवलं आहे.
सगळा खर्चाचा विचार करून कॉस्टिंग
हां, खर्चाचा विचार
हां, खर्चाचा विचार
करून
करून काढले, पण तेवढ्याला पण विकायला परवडत नाही ती आज.
करून
परवडत नाही.
परवडत नाही.
नाही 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 परवडत.
हे कधी समजलं? किती वर्षानंतर समजलं परवडत नाही?
हे 4-5 वर्षानंतर समजलं आम्हाला.
समजलं. खरं कसं आहे, आपल्याला आवड आहे.
कसं आहे, अजून जास्त लोकांच्या तेवढं हे नाही बाबा, रोजचं एक 10 लिटर 15 लिटर. आता माझ्याकडे 25 गाई आहेत, पण मला गोमूत्र 5 लिटर मिळते मला. मग 5 लिटर गोमूत्र मिळालं तर त्या 5 लिटरमधनं मला 2.5 लिटरचा अर्क निघते अशा पद्धतीचं औषध.
बर
हे 2.5 लिटर अर्क निघला तर त्यातनं मला 2-2.5 लिटर म्हणजे किती, 3 2 6, 700 900 रुपये मिळणार. मग 900 रुपयेमध्ये एवढ्या गायींचा खर्चच निघत नाही मला.
बर, मग ते
प्रत्येक सीझन वाईज गोमूत्र मिळण्याचं प्रमाण कमी जास्त असते.
उन्हाळ्यात
तो पण मुद्दा.
हां,
कमी असतं, पावसाळ्यात पण कमी असतं, थंडीच्या दिवसात जास्त असतं.
थंडीच्या दिवसात जास्त गोमूत्र भेटतं.
ह्या बॅरलमध्ये आता काय ठेवलंय?
या बॅरलमध्ये यात गोमूत्र फिल्टर केलेला अर्क आहे, नीम अर्क म्हणून
हां हां,
फिनेल तयार करायचं.
आपलं फिनेल वगैरे तयार करण्यासाठी वापरतोय आम्ही.
म्हणजे दिसतं का ते बघायला माहिती?
ते ते रिकाम आहे, ते पण रिकाम आहे. हे आहे, हे निमार्क तयार करायला काढलेलं आहे.
हे नीम अर्क म्हणून तयार करण्यासाठी, फिनेल तयार करण्यासाठी नीम अर्क काढून ठेवलेला आहे.
नीम अर्क. ते नीम अर्क कशा कोणत्या कामासाठी वापरलं जातं?
हे फिनेल तयार करण्यासाठी वापरायचं आहे.
फिनेल फिनेल
फिनेल कंपाऊंड मिळते बाजारात.
हां,
फिनेल कंपाऊंड आणायचं, त्या फिनेल कंपाऊंडमध्ये हे आपलं नीम अर्क टाकायचा आणि ते फिनेल बनवायचं, डोळ्यात घालायचं.
बरं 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 बरं.
नेत्र औषधी वर्षातनं एकच दिवस बनतंय.
हां, बरं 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 बरं.
हे नेत्र औषधी इथं तेल आहे तयार करून ठेवलेलं आहे.
मग आता हे गोमूत्र अर्क म्हणा की तुम्ही जे बनवलेले प्रोडक्ट आहेत म्हणा, की औषध आहेत म्हणा, तर म्हणजे ह्यांची तुमचा खर्च भागण्यापुरते किंवा बाकी जे काय मॅनेजमेंट करायचे समजा, तिथपर्यंत हे सगळं म्हणजे विक्री त्याची होते का, झाले का, त्याच्यापासून मिळतंय का?
हां. हो. नाही, तिथंपर्यंत नाही. थोडंसं लॉकडाऊनच्या पूर्वी थोडंसं चांगलं होतं, मार्केट बसवलं होतं.
हां.
पण लॉकडाऊन नंतर कसं झालं, माझ्याकडनं घेऊन लोक नेऊन कुठं तर आपल्या देवळाजवळ बसून गाईची सेवा करायचं म्हणून
हां.
विकत होते ना, ते बंद झाले.
त्यांना पण काय काम नव्हतं असं म्हणा.
हां. हां, हां.
मग त्यातनं गाईच्या सेवा होत्या म्हणून ते एक एक लोक असं तयार करून आम्ही केली ती.
बरं, बरं, बरं.
ते मंदिराजवळ बसून आपलं आपलं वस्तू न्यायच्या गाईच्या तयार झालेल्या, त्या वस्तू तिथे विकून त्यातनं त्यांना पण थोडं पैसे मिळत होतं, आपल्याला पण ते उत्पन्नाचं साधन होत होतं.
हां, हां. हां, हां.
लॉकडाऊन झाल्यामुळं ते मंदिराजवळ बसणे बिसणे, माणसांचा एकोपा सगळा बंद केल्यामुळे त्याने मग ते लाईन सोडून देऊन परत मग वेगळं काम चालू केल्यामुळं आता लवकर जरासं हे झालं.
लॉकडाऊनमुळे 2 वर्ष गेलेच ना फुकट. बऱ्यापैकी बंदच होतं. त्यामुळे ते हे झालं थोडंसं.
त्यामुळं आता थोडंसं कमी आहे. पण आता कसं आहे, कॅन्सर बिन्सरचे पेशंट माझ्याकडे म्हणजे मुंबई पुण्या
बरं.
वाढायला लागले.
बिण्याचे का नाही, कॅन्सरचे पेशंट आहेत माझ्याकडे.
सध्या आहेत.
हो, सध्या आहे.
सध्या आहे.
एक तर आजीचं वय 85 वर्ष, घराकडे घेऊन जाऊ म्हणून सांगितलं होतं तिने.
हां. बरं.
हॉस्पिटलमधून.
ब्लड कॅन्सर आहे त्यांना.
बरं.
घराकडे घेऊन जावं, काय उपयोग नाही, काय राहतील ते आपल्या घरात खाया प्यायला घाला म्हणून सांगितलं होतं. मग त्याच्यानंतर त्यांच्या मुलग्यानं आपला एक व्हिडिओ बघितला, त्यांनी लगेच कॉल केला, असं असं आहे आणि असं असं आहे, आपल्या आईला कॅन्सर, ब्लड कॅन्सर झाला आणि काय करायचं काय करायचं.
हं.
मी म्हटलं काय औषधं आमच्याकडे आहेत म्हटलं, देऊन देतो. त्याच्यापासून म्हटलं साईड इफेक्ट सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, देशी गाईचे गोमूत्र असेल किंवा त्या गोमूत्रापासून बनवलेले कुठलं पण औषध असेल त्याच्यापासून साईड इफेक्ट कुठला होत नाही.
साईड इफेक्ट काही नाही. साईड इफेक्ट काही नाही.
त्या आजी आहेत?
हो, आजी अजून आहेत, 1.5-2 वर्ष झाली.
आजी आहेत, आता 2 वर्ष झाले.
गावात आहेत.
हां, तिथे पुण्यात आहेत.
इथं नाही, पुण्यात आहेत.
पुण्यात.
पुण्यात आहेत.
ठीक आहे, मी पुण्याला गेल्यानंतर आवर्जून फोन करतो आणि मला त्या आजीची माहिती, त्या आजीचं घर
अजून सुद्धा. हां, शरद वळुंज म्हणून आहे. हां,
हो,
सर्व मला माहिती द्या.
देतो देतो.
देते देते.
हां, आवर्जून.
शरद वळुंज म्हणून आहे, त्यांची आई.
बरं. शरद
वळुंज.
म्हणून
वळून.
त्यांची आई.
पुण्यात कुठे?
पुण्यात प्रॉपर त्यांचा ॲड्रेस माहीत नाही. ते मुंबईला असतात सर्व्हिसला.
बरं, बरं.
त्यांचे म्हणजे आई त्यांनी इकडं पुण्यामध्ये असतात गावाकडं.
गावाकडे.
बरं, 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 बरं. ठीक आहे, चालेल. आणि याच्यासाठी जर संपर्क करायचा असेल तुम्हाला या गोष्टीसाठी, माहितीसाठी, किंवा हे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलनं घेतलं आहे का म्हणून कोणाला जर शहानिशा करायची वाटली,
हां,
हं, हं, हं.
आलं का लक्षात?
हां, हां.
आलं आलं.
म्हणजे ज्याला खरंच जागा सोडायची ऐपत नाही किंवा त्याला वेळ नाही जागा सोडायची किंवा त्याच्याकडे तेवढाही म्हणजे विचाराची दानतच नाही,
हां, हां.
हां,
अशा माणसाला घर बसल्या फोन करून चौकशी करू शकतात काही लोक. काही लोक सरळ पद्धतीनं
करू शकतात.
करू शकता.
चौकशी करायला येतात. तर याच्यासाठी संपर्क नंबर किंवा अर्कासाठी म्हणा.
करू शकतात. संपर्क नंबर आहे.
संपर्क नंबर माझा 9960549228 आणि भावाचा नंबर आहे आमच्या 98 60 996054.
नाही, 99 60 99 60.
तुझा सांग.
9960549228.
तुझा सांग.
9960549228 आणि
हां, 65 हा नंबर आहे तुमचा दोघांचा.
9890652920.
बरं, अर्क सोडून इतर काय अजून गोट्यातून मिळतं का तुमच्या ह्या संकल्पनेतून?
अर्क सोडून अर्क दंतमंजन एक असतं आमचं.
हा दंतमंजन असते, नेत्र औषधी
जरा
नेत्र औषधी असतात.
असतात.
आणतं दंत म्हणजे फास्ट काय काय जे आहे का तिथंच आहे सगळं?
ते आता घरी ते प्रोडक्ट घरी आहे.
नाही, तिथं नाही, थोडं घरी आहेत औषधं, इथं थोडंच असते.
बरं, दंतमंजन, अर्कन अजून?
दंतमंजन, अर्क असते, नेत्र औषधी असते, भस्म असते, मलम असतात, वेगवेगळे स्प्रे वेगवेगळे स्प्रे असतात.
बरं, एक छोटी बाटली घेऊन या, छोटी. एक छोटी मला एक बाटली घेऊन या.
ठीक आहे, तुम्हाला घरात येते ते.
हां, बरं ठीक आहे ना, असू दे.
वेगवेगळे स्प्रे असतात.
हां, स्प्रे कशासाठी?
स्प्रे आपलं स्किन डिसीजसाठी.
बरं,
ते आता लोकांना कसं झालं आहे, टाईट पॅन्टा वगैरे घालून
मलम असतं.
हां
घामाच्या ह्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन वगैरे होतात ना.
फंगल इन्फेक्शन ते सगळ्यात जास्त स्पीडमध्ये झाले ते.
हां हां, म्हणजे फॅशन वागायला जाऊन तोटा झालेला आहे आणि ते फॅशन वागायला जाऊन तोटा झालेला दुरुस्त करायचं काम आपली देशी गाय करते, लक्षात ठेवा.
फंगल इन्फेक्शनवर तोटा झालेला आहे. देशी गाय
देशी गाय करते.
हां, त्यामुळं मुळात फॅशन वागायला नुकसानकारक फॅशन वागू नका.
हो,
म्हणजे वास्तव आहे, उदाहरण आहेत की अशामुळे हे झाले आणि ते दुरुस्त करायचं आहे तर आता हे देशी गाईपासून बनवलेल्या गोष्टीपासून
वास्तव आहे.
होमापासून शेणी असतात, गौऱ्या असतात लहान लहान
ते. हां हां,
होमाच्या
होमाच्या.
आहेत का?
अग्निहोत्राची शेणी आहेत,
आहे, या.
अग्निहोत्राची शेणी.
बरं, या ठिकाणी तुम्हाला मी मुरुम टाकून घ्यावं लागणार नसेल तरी बांधकाम तर करून घ्यावं लागणार.
नाही नाही, मुरुम टाकणार आहे.
हां
मुरुम आता टाकायचा आहे. हे कसं झालं, परवा थोडंसं मित्राच्या शेतात गुंड पडली होती.
हां,
शेणी अशा लावतो, ह्याच्यापासून भस्म तयार होतं. परत होमासाठी वगैरे नेतात पूजेसाठी.
हे किती रुपयाला एक शेणी?
हे आम्ही 3 रुपयाला विकते. हे वरच्यावर शेण पकडलेलं असते, खाली जमिनीवर न शेण पडतं.
3 रुपये. सकाळी
सकाळचं शेण असते जे आम्ही वरच्यावर पकडतो
हां,
आणि आपले का हे आहे तिथं जागा करतो आपण
आणि ते लावलेलं असते
बरं,
आणि कागदावरती लावतो.
आणि ते कागदात हातरून त्याच्या कागदावरती लावून वाळवलेलं असते.
परत दंतमंजन पण याच्यापासूनच होतं.
दंत म्हणजे हे बनवलेलं आहे याच्यात.
हां, याच्यापासून
याच्यापासूनच होतं. भस्म होतं याच्यापासून.
बरं बरं, ही शेणी, दंतमंजन, अर्क आणि स्प्रे.
हां.
स्प्रे आहेत का इथं?
स्प्रे पण सगळे घरीच असतात.
नाही, सगळं औषधं घरात असतात.
म्हणजे प्रोडक्ट बऱ्यापैकी घरातून सेल असतात.
हां, घरातून सेल असतात.
घरातून सेल असतात.
ठीक आहे, ठीक आहे.
हे थोडं घरापासून डोंगराकडे लांब आहे, त्यामुळे पावसाळ्यात म्हणा इतर वेळेस वयस्क लोक आले तर त्यांना येण्या जाण्याची सोय नाही, त्यामुळे घरी ठेवतो.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठेवा. राहिलेल्या इतर प्रश्नांची उत्तरं किंवा पडलेल्या इतर प्रश्नांची उत्तरं किंवा अजून काय जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलचा जो महत्त्वाचा नियम आहे सरळ पद्धतीची भेट, तो नियम अवलंबा आणि एकदा क्लिअर व्हा आणि तात्काळ क्लिअर व्हा. जिवंत आहे तोपर्यंत क्लिअर व्हा, कारण आयुष्यामध्ये आपण हाताने बरीच कामं वाढवून ठेवलेली असतात, मात्र चांगली चवीची कामं बाजूला राहतात. वाढवून ठेवलेली कामं खरंच महत्त्वाची आहेत का? आणि जे बाजूला काम राहिले, ज्याला किंमत जी देत नाही आपण, ते किती महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. म्हणजे आपण डेअरीचं जावई होण्यासाठी, चेअरमनचं जावई होण्यासाठी विदेशी गायीमध्ये रक्त आणि हाड आणि बायकून पोरगा आपण आटवतो.
आणि आज देशी गाईला सांभाळल्यानंतर सगळंच आपलं भरून निघतं, माणुसकी मिळते, नेटवर्क वाढतं, आयुष्यात जगण्याची चव वेगळी असते. हे बाजूला राहतं. मग बाजूला राहिलेलं तुमच्या हातून चांगलं आहे का हातानं खरंच मागवलेली चांगली आहे, हे ध्यानात ठेवा. कारण मी या शब्दात का सांगतोय तर सत्य परिस्थिती ही काळजाला लागली पाहिजे, हे समजलं पाहिजे तात्काळ लगेच की आज पळत्याच्या पाठीमागं आहे आपण, स्थिर आहे, आपल्यापाशी आहे, या गोष्टी समजायला पाहिजेत. आणि ह्या गोष्टींचा प्रसार ह्या जगामध्ये ज्याला माहिती आहे, कोणत्याही अवस्थेतला माणूस असू द्या, कोणतेही असू द्या, कीर्तन असो, भजन असो, देवाधर्माची कामं असो, सगळ्यातून सगळेच तात्काळ दररोज संदेश देतील असं नाही.
नाही.
म्हणून खिलार शेतकरी शान चॅनल सोबत कट्टर राहावा, तात्काळ प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहीत होती. आणि खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा किती वेळ, कधीपासून आणि किती काळ आणि किती अंतरावर खर्च करत आहे, कष्ट करत आहे, तिथपर्यंत जात आहे, हे जाणून घ्यायचं असेल तर जातीनं तुम्हाला कट्टरता गोष्टीसोबत, चॅनलसोबत ठेवावी लागेल आणि खिलारसोबत ठेवावी लागेल, तरच तुम्हाला प्रत्येक प्रश्नाची उत्तर मग घर बसले मिळू शकतं.
बरोबर.
का विश्वास बसतो?
विश्वास.
कधी कट्टरता सांभाळल्यावर विश्वास बसतो.
विश्वास.
आणि कट्टरता सांभाळायच्या अगोदर भेट खूप महत्वाची. मी म्हणत नाही घरात बसून कट्टरता सांभाळा आणि मग सगळं चांगलं आहे म्हणून समजून घ्या, नाही. भेट द्या, त्यानंतर कट्टरता पाळा, शहानिशा करा. भेट दिल्यानंतर योग्यता पडताळा.
बरोबर आहे.
योग्यता पडताळल्यानंतर खरंच त्या गोष्टी शेवटपर्यंत जाण्यासारख्या आहेत का, सगळ्यांना वाचवण्यासारख्या आहेत का? आणि खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा खरंच एक आयुष्याला कलाटणी देणारा चॅनल आहे का, याची उत्तर भेटल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार.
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 तुम्ही वेळ दिला तुमच्या दररोजच्या रोजनिशी कामातून खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलला मान सन्मान दिला आणि विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर एक व्यवस्थित अभ्यासू पद्धतीने दिलं, त्याबद्दल तुमचं मी मनपूर्वक आभार मानतो साहेब.
खिलार शेतकरीची शान चॅनल आपल्यापर्यंत आलं त्याबद्दल आम्ही पण त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद संदीप भाऊ.
धन्यवाद.
तुम्हाला काय व्यक्त करायचं आहे?
खिलार शेतकरी शान चॅनलचे आम्ही आभारी आहोत. आमच्या गोशाळेला त्यांनी भेट दिली त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.